नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या गोपाळ स्टडी टार्गेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहूया पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण असलेले सामान्य ज्ञानचे काही प्रश्न. तर मित्रांनो पहा, पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुना पर्वत कोणता आहे? तर ऑप्शन आहे त्यामध्ये चार. तर मित्रांनो पाहून घ्या, चार ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. तर हिमालय, विंध्याचल, अरवली आणि सातपुडा हे चार ऑप्शन इथे दिलेले आहेत. तर आपल्याला याचं योग्य उत्तर कोणतं आहे? तर आरावली. आरावली पर्वत हा भारतातील सर्वात जुना पर्वत आहे. तर कोणतं आपले option number C. Okay, next प्रश्न क्रमांक दोन. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे शिल्पकार कोण आहेत? तर मित्रांनो बघून घ्या, ऑप्शन इथं चार ऑप्शन दिलेले आहेत. राम किंकर बेंच, विनायक पिंगळे, शंकर पळशीकर आणि शिवराम करांडे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे शिल्पकार हे विनायक पिंगळे आहेत. तर ऑप्शन नंबर किती? दोन. विनायक पिंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे शिल्पकार होते. प्रश्न क्रमांक तीन, स्वातंत्र्य चळवळीत चाफेकर बंधू कोणत्या घटनेमुळे प्रसिद्ध झाले होते? तर चाफेकर बंधू आहेत ते आपल्या रेड वध, रॉड वध या घटनेमुळे प्रसिद्ध झाले होते. तर चाफेकर बंधू हे रॉड वध या घटनेमुळे प्रसिद्ध झाले होते. ऑप्शन क्रमांक सी. तर मित्रांनो बघू शकता प्रश्न क्रमांक चार, भारतीय संविधानाचे मुख्य शिल शिल्पकार कोण आहेत? तर भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. पर्याय क्रमांक सी. ओके, चला प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला मानले जाते? तर महाराष्ट्रामध्ये जे हरित क्रांतीचे जनक आहेत तर पर्याय क्रमांक एक एम एस स्वामीनाथन, पर्याय क्रमांक दोन दत्तात्रय जाधव, पर्याय क्रमांक तीन वसंतराव नाईक आणि पर्याय क्रमांक चार आहे शरद जोशी. तर स्वामीनाथन हे जगामधील हरित क्रांतीचे जनक हे मानले जातात. नाही, sorry, doctor M S Swaminathan जे आहेत ते भारतातील हरित क्रांतीचे जनक मानले जातात आणि एम एस कुरियन जे आहेत ते जगातील हा हरित क्रांतीचे जनक असे मानले जातात. तर याचं योग्य उत्तर काय आहे? महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक जर आपण पाहिलं तर ते आहेत वसंतराव नाईक.
ओके, चला, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? तर मित्रांनो, खालीलपैकी जी कोणती नदी आहे ती पश्चिम वाहिनी नदी आहे. तर ऑप्शन एक आहे गोदावरी, नंबर दोन कृष्णा, ऑप्शन नंबर तीन तापी, ऑप्शन नंबर चार भीमा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर जर आपण कमेंटमध्ये सांगितलं तर खूप बरं होईल, कारण हा प्रश्न खूप सोपा आहे. चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात बघा, लोकहितवादी हे टोपण नाव कोणासाठी वापरले आहे? तर लोकहितवादी हे टोपण नाव आपण गोपाळ हरी देशमुख यांच्यासाठी वापरलेले आहे. गोपाळ हरी देशमुख यांना आपण लोकहितवादी या नावाने सुद्धा ओळखतो. Option number B. Okay, चला, राज्यघटनेनुसार महाराष्ट्र राज्याचा दर्जा केव्हा मिळाला? जर महाराष्ट्र राज्या महाराष्ट्राला राज्याचा दर्जा कधी मिळाला, म्हणजे तो आपल्याला प्रश्न विचारतो की महाराष्ट्र राज्य म्हणून कधी निर्मिती झालं? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, एक मे एकोणीसशे साठ. तर आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्राला स्वातंत्र्य एक मे एकोणीसशे साठ रोजी भेटलं होतं. ऑप्शन क्रमांक डी. ओके, चला, महाराष्ट्रातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर महाराष्ट्र याचं उत्तर आता आपण बघूया. पर्याय क्रमांक एक पांडुरंग शिंदे, <laughs> सॉरी पांडुरंग शिंदे या महिला मुख्यमंत्री कुठून येतात? यामध्ये थोडी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. तर सुशील कुमार शिंदे, श्रीमती शालिनी पाटील आणि ऑप्शन नंबर डी आहे महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्राला आतापर्यंत एक पण महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही. चला ओके, शेवटचा प्रश्न बघूयात मित्रांनो. अरे अच्छा, खाली गेलं का? तर पहा प्रश्न इथं वाचा. संविधानातील कलम तीनशे सत्तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. दोन हजार एकोणीसमध्ये हटवलेलं जम्मू काश्मीरमध्ये लाव लाग लावण्यात आलेलं एक कलम होतं. तर हे पहिले राज्य होतं, आता हे केंद्रशासित प्रदेश म्हणून ओळखलं जातं. तर याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर, सॉरी जम्मू काश्मीर.
चला तर हे होते आजचे दहा प्रश्न. तुमचा जर सपोर्ट असाच राहिला तर मी रोज असे प्रश्न प्रश्न घेऊन येईल. आज हा पहिला व्हिडिओ होता, त्यामुळे हा मिस मिस्टेक थोड्या हो झाल्या आणि उद्यापासून रेग्युलर आपण प्रश्नांची संख्या थोडी वाढवू आणि रेग्युलर क्लासेस घेत जाऊ. तर मित्रांनो, आपले जर व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कंटेंट जर आवडत असेल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटून जाईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.